शिर्डी येथील साई संगम सेवाभावी संस्था आणि R Jhunjhunwala Shankara I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून भव्य मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू चिकित्सा शिबिर 28 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते 1 या वेळेत हॉटेल साई संगम वॉटर पार्कजवळ संपन्न होणार असून या शिबिराचा रुग्णांनी मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष संदीप भीमाशंकर सोनावणे यांनी एका पत्रकाद्वारे केले आहे. सोनावणे यांनी सांगितलं आहे की शस्त्रक्रियेसाठी येणाऱ्या रुग्णांनी आधार कार्ड, रेशन कार्ड झेरॉक्स प्रत सोबत आणावी. वैद्यकीय आजार यांचे रिपोर्ट बरोबर आणावे. तसेच रुग्णांची निवास आणि भोजन सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. खाजगी वैद्यकीय रुग्णालयात रुग्णांना नेत्र शिबिरासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च येतो. तो खर्च गोरगरीब, सर्वसामान्य, कष्टकरी, कामगार, वयोवृद्ध, निराधार, श्रमजीवी या वर्गातील लोकांना आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यामुळे सामाजिक बांधिलकी हा दृष्टिकोन ठेवून अशा शिबिराचे आयोजन केले जात आहे आणि या अगोदर घेतलेल्या शिबिराचा देखील लोकांना मोठ्या प्रमाणात लाभ झालेला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.